रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात अतिवृष्टीमुळे नद्या नाले तुडुंब भरले. अनेक ठिकाणी पाणी घरात घुसले. शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान झाले. जीवनावश्यक वस्तू वाहून गेल्या. अशा कठीण परिस्थितीत प्रशासन व विविध सामाजिक संघटना संस्थांनी मदतीचा हात पुढे केला. कुणी चादरी दिल्या तर कुणी धान्य, जीवनावश्यक वस्तू पुरवून हातभार लावला. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटनेने आपली आगळी वेगळी जबाबदारी पार पाडली. पूरग्रस्त भागातील बांधकाम कामगारांना शासकीय योजनेसाठी नोंदणी, नूतनीकरण, भांड्याच्या तारखा यासारखी महत्त्वाची कामे राहून जात होती, कारण ते पुरात अडकून वेळेवर कार्यालयात पोहोचू शकत नव्हते. या परिस्थितीत संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांनी पुढाकार घेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात भेट दिली. कामगारांच्या अडचणी स्पष्टपणे सांगत त्यांची सर्व कामे ऑनलाईन पद्धतीने स्वीकारून पूर्ण करण्याची विनंती त्यांनी आयुक्तांकडे केली. ही विनंती मान्य करत कामगार आयुक्तांनी तातडीने आदेश दिले, ग्रामीण भागातून आलेल्या बांधकाम कामगारांची कोणतीही कामे थांबवू नका, तातडीने पूर्ण करा. कामगार आयुक्तांनी यावेळी विशेष उल्लेख करत जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांचे कौतुक केले व म्हणाले, आपली ही एकमेव संघटना आहे जी खऱ्या अर्थाने कामगारांच्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचवते. समाजाच्या हितासाठी असा जागरूक व लढवय्या नेतृत्वाचा आदर्श इतरांनी घ्यावा. या निर्णयामुळे हजारो पूरग्रस्त कामगारांना दिलासा मिळाला आहे. आपली प्रतिक्रिया देताना बापूसाहेब कारंडे भावूक होत म्हणाले, कामगार हा आपल्या समाजाचा कणा आहे. त्यांच्या सुखदुःखासाठी लढणे ही माझी जबाबदारी आहे. आयुक्तांनी तातडीने मदत केली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. पुढेही कामगारांच्या हक्कासाठी माझा संघर्ष सुरूच राहील, असे मत बापूसाहेब कारंडे यांनी व्यक्त केले. रणनीती टाइम्ससाठी मी युनू सत्तार, सोलापूर.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार आयुक्त शिलवंत साहेबांना बांधकाम कामगार अतिवृष्टी पावसामुळे जे ग्रामीण भागातील कामगार वर्गांना येण्यास रस्ता बंद झाले पुरामुळे, त्या पूरग्रस्त भागाच्या कामगारांना जे ऑनलाईन अपॉइंटमेंट तारीख आहे किंवा रिन्युएशन किंवा नवीन किंवा शिष्यवृत्तीच्या ह्या अपॉइंटमेंट तारखेदिवशी त्यांना पूरग्रस्त पाणी आल्यामुळे येण्यास अडचणी अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर त्यांच्या ह्या तारखा एखाद्या दिवशी आयुक्त साहेबांनी येऊन त्यांच्या ह्या जे शिष्यवृत्ती किंवा क्लेम असेल तर त्यांना क्लेमची पूर्तता करून द्यावी, हे आज संघटनेकडून आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र जनरल मजूर कामगार संघटना महाराष्ट्र राज्य, सोलापूर जिल्हाध्यक्ष बापू करंडे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर साहेब, सोलापूर शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शोभा कवाडे, मेघा तटराज.
या संघटनेच्या वतीने आज आयुक्त साहेबांना पावसाचं फार मोठं सोलापूर जिल्ह्यात थैमान झाल्यामुळे ओढे नाले सगळे तुडुंब भरून वाहत असल्या कारणाने काही ग्रामीण भागातील लोकांना तारखीस हजर राहण्यास येता आलं नाही. तर ज्या लोकांना ऑनलाईन सेंटरवरती तारीख हजर राहण्यास आलं नाही ते म्हणजे रिनो स्कॉलरशिप व भांडे संच ह्या लोकांना मिळावे अशी मागणी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदनद्वारे दिलेले आहे. तर आयुक्त साहेबांनी म्हणले की तुमचं हे काम बघून आम्हाला फार कौतुक वाटलं व तुमचं हे काम लवकरात लवकर पूर्ण करून देण्याचं आश्वासन दिल्याबद्दल मी आयुक्त साहेबांचे धन्यवाद मानतो व सर्व कामगारांना माझी एक विनंती आहे, जे जे लोक आले नाहीत पावसाच्या कारणाने म्हणा कशाच्या, त्यांनी भांडे संच हे ते काय तुमची कामं राहिलेली आहेत ते तुम्ही सेंटरवरती जाऊन ते करावे अशी मी संघटनेच्या वतीने मागणी करतो व माझे दोन शब्द बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.